नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी उपोषण स्थळ आहे आणि या उपोषणाच्या स्थळावर एक कावलदाऱ्यामधील अरुण राजेंद्र पवार नावाचा एक तरुण उपोषणास बसला आहे. याचं कारण असं आहे की त्यांच्या वडिलाच्या नावावर असणाऱ्या जमिनीमध्ये पोल बसवले आहेत कोणत्या तरी गुत्तेदाराने आणि त्याचा मावेजा जमीन मालकाला मिळण्याऐवजी डुप्लिकेट एक टॅम्प, शपथपत्र, करारनामा संजय काशीनाथ पवार यांनी केला आहे आणि किमान 1.5 लाख रुपये या सातबाऱ्यावर उचललेलं वास्तव चित्र त्यांच्या कागदावरून आपल्याला दिसत आहे. तर आपण विचारूया नेमका कसा फ्रॉड झालाय. 1.5 लाख रुपये तुमच्या जमिनीच्या नावावर एखादा फ्रॉड करणारा व्यक्ती जर पैसे उचलत असेल तर हा भ्रष्टाचार वास्तववादी चित्रणामध्ये कशा पद्धतीने आहे आपण त्यांना विचारूया. अरुणजी बसा या घेऊ टाकी नाही इकडे घ्या. कसं आहे नेमकं काय झालंय?
सन 2019 साली आपल्या शेतामध्ये विद्युत पोलचं काम झालेलं आहे.
बर.
आपल्या घरातल्या कोणाच्या व्यक्तीची संमती वगैरे घेतलेली नाही आहे.
हा.
आपली संमती न घेता आपल्या क्षेत्रामध्ये पोल रवलेला आहे आणि ते पूर्णपणे बनावट कागद तयार करून रवलेला आहे.
बर बर.
आपण वारंवार त्या कंपनीना अर्जही देखील केलेला आहे, तोंडीही बोललेला आहे, पण आतापर्यंत कोणत्याच गोष्टीची त्यांनी दखल घेतलेली नाही.
हा. जमीन नेमकी कुणाच्या नावावर आहे?
जमीन ते माझ्या वडिलोपार्जित आहे. आता सध्या राजेंद्र दासा पवार माझ्या वडिलाच्या नावावर आहे.
नाव सातबाऱ्यावर नाव कोणा? किती गट नंबर आहे?
गट नंबर 82.
82. फ्रॉड किती नंबरवर झालाय?
गट नंबर 82 मध्ये.
82 मध्ये झालाय. कुणी केलाय नेमका फ्रॉड?
गट नंबर 82 मध्ये आमच्याच गावातील संजय काशीनाथ पवार यांनी तिथली गुत्तेदारी घेतली होती म्हणून आता सांगतायत, त्यांनीच फ्रॉड केलेला आहे.
मग त्यांना काय जमीन तुम्ही बटेईनं दिली किंवा एखादं खूळ लागलंय असं काय का?
नाही नाही, तसा काहीच प्रकार नाही. नाही नाही, तो 2018-19 साली त्यांनी ब्रोकरचं काम करत होते.
ब्रोकर, हा.
ब्रोकरचा, आणि त्यांनी असं पोलीस स्टेशनमध्ये जबाब पण दिलेला आहे की त्यांनी आपल्या गट नंबर 82 मध्ये त्यांनी गुत्तेदार अतिमुत्तूकडून काम घेतलेलं होतं म्हणून, आणि त्यांनी 82 मध्ये काम केलेलं आहे असं त्यांनी लिहून दिलेलं आहे.
हा. हा. बर. बर.
आणि जे लिहून दिलेलं आहे ती नोटरी पूर्ण बनावटीची आहे. आपल्या वडिलाची सही असताना त्या नोटरीवर अंगठे वगैरे मारलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी स्टॅम्प घेताना त्याच्यावर सुरुवातीला स्टॅम्प घेताना अतिमुत्तू म्हणून साधं एक नाव टाकलेलं आहे.
आणि परवानगीधारकच्या ठिकाणी त्यांनी सह्या केलेल्या आहेत. आणि तर सन 2019मध्ये नोटरी करत असताना त्यांनी करारनामा 2019चा दाखवलेला आहे, पण त्याला नोटरीला जो जोडलेला सातबारा आहे तो 2020चा आहे आणि त्याच्यावर तलाठी साहेबांच्या हस्तांतरित सहीसुद्धा आहे.
तुम्ही 16/8/2019ला शपथ म्हणजे टॅम्प घेतला असं सांगितलं आहे ना?
हो, ते स्टॅम्पवर आपण ज्यावेळेस अर्ज केलतो, आपण असा अर्ज केलता की आम्ही तुम्हाला जर करारनामे दिले असतील किंवा माझ्या वडिलांनी केलेले असतील तर त्या करारनाम्याचा आम्हाला ते एक प्रत द्या. तर त्यांना अर्ज केल्यानंतर ते आपल्याला ते करारनामा दाखवलेला आहे, पण ते करारनामा पूर्ण बनावटीचा आहे, कारण वडिलाचा पूर्ण व्यवहार ही माझ्या हस्ते झालेला आहे आतापर्यंत.
वडील अडाणी आहेत का?
वडील हे 2010 साली त्यांना पॅरालिसिस झटका झाला.
बर बर.
मग त्याच्यासाठी वडिलांनी टोटली व्यवहार हे आपल्याकडे दिलेले होते.
पूर्ण म्हणजे तुम्हाला कसलीही विचारपूस न करता.
पूर्ण. म्हणजे कसलीही विचारपूस केलेली नाही. आपण 2018-19 मध्ये रिन्यू पॉवर रिन्यू ऊर्जा कंपनीला आपण त्यांच्या प्रकल्पासाठी 2.5 एकर क्षेत्र आपण खरेदी दिलेलं आहे.
बर.
त्याच्यानंतर गट नंबर 79 मध्ये 4 गुंठे आपण त्याच्यासाठी त्यांना येण्या जाण्यासाठी भाडेतत्वावर पण दिलेलं आहे.
कोणी दिले भाडे तत्वावर?
आपल्या माझ्याच वडिलांनी.
हा.
त्यावेळेस टोटल ही पैसे जे आहेत ते
भाडे तत्वावर कुणाला दिले होते तुम्ही जमीन?
आपण रिन्यू कंपनीवाल्याला.
हा हा हा.
आणि ते आपण पूर्ण व्यवहार हा चेक न झालेला आहे त्यावेळेस.
बर बर.
मग हा गट नंबर 82 आहे, पण ह्या गट नंबर 82 मध्ये आपल्याला कोणतीच विचारपूस केलेली नाही.
मग ही गट नंबर किती आहे? हा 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 हा.
शेजारचा गट असल्यामुळे, संजय काशीनाथ पवार यांचा शेजारचा गट असल्यामुळे त्यांनी त्या गोष्टीचा त्यांनी पूर्णपणे फ्रॉड केलेला आहे.
बर, करारनामा तुमचा बेमुदत करारनामा केलेला मला दाखवलं तुम्ही.
हा बेमुदतीचा करारनामा आहे, त्या बेमुदतीचा नाही.
करारनामा बेमुदत नसतो ना.
आणि दुसरी गोष्ट, तो करारनामा जो आहे तो नोंदणीकृत दस्ता नाही आहे.
बर
साध्या स्टॅम्पवर त्यांनी ह्या सगळ्या रंगरोगटी केलेल्या आहेत.
बर, तुम्ही मला त्या सातबाऱ्यावर तुमच्या नोटरीवर हे सुद्धा दाखविलं की 16/8/2019ला टॅम्प खरेदी आहे, है नाही?
स्टॅम्प घेतलेला आहे.
आणि मला वाटते 25/7/2000 म्हणजे एक महिना
25/7/2019ला त्यांनी करारनामा छापेल केलेला आहे. अगोदर त्यांनी करारनामा त्या स्टॅम्पवर छापलेला आहे,
आणि टॅम्प एक महिना नंतर घेतलाय टॅम्प, असं कसं होऊ शकतंय?
नंतर घेतलेला आहे. सर
हा फ्रॉड आहे.
त्या गोष्टीचं अजूनही उत्तर मिळालेलं नाही.
बर, अजून एक तारीख तशी सांगितली होती तुम्ही चुकीची, त्याच्या त्या स्टॅम्पवर काहीतरी सांगितलं होतं बघा.
तो स्टॅम्प 2000 आपला गट नंबर 79चा आहे.
हा
त्याच्यामध्ये 16/4/2019ला त्यांनी स्टॅम्प घेतलेला आहे आणि 16/4/2019लाच त्यांनी नोटरी केलेली आहे.
हा हा.
पण आपल्याकडे करारनामा हा 24/7/2019ला केलेला आहे.
बर.
त्या करारनाम्यावरचे गट नंबर बदलून तो गट नंबर 82ला वापरण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हा बर बर बर.
झालंय.
ह्या पद्धतीने बनावट केलेली.
तर हे करारनामा जे आहे ते एकदम चुकीचं आहे.
एकदम चुकीचं म्हणजे पूर्णपणे बनावटीचं आहे.
आणि किती लाखाचा फ्रॉड केला त्यांनी?
त्यावेळेस त्यांनी 1.5 लाख दाखवलेला आहे, पण वास्तविक पाहता त्या आपण अंदाजे त्या आकडे सांगू शकत नाही.
बर, एवढे किती वर्षापासून आहे? 2019 पासून.
म्हणजे 5 वर्ष झालेले आहे.
तुमच्याकडे आता जमिनीत आहे?
हा, जमीन आपल्याकडे आहे सध्याला ती.
गट नंबर
82.
तर हे आहेत अरुण राजेंद्र पवार यांच्या वडिलांच्या नावावर असलेली जमीन, गट नंबर 82 कावलदाऱ्यामधली जमीन आहे. आणि हे वडील वारल्यानंतर हे सगळा कारभार अरुण राजेंद्र पवार पाहतात. यांना कुणीही विचारलं नाही, विचारपूस न करता या जमिनीवर बनावट करारनामा, बेमुदत असा करारनामा करून सर्व तारखी चुकीच्या लावून या जमिनीवर 1.5 लाख रुपये उचललेले आहेत आणि या गरीब शेतकऱ्याच्या जमिनीवर हा भ्रष्टाचार झाला आहे. तर नेमकं जिल्हाधिकारी साहेब अशा भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांकडे लक्ष देणार आहेत का, असा एक प्रश्न आहे. आणि तो प्रश्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण हे अरुण राजेंद्र पवार करत आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब, पवनचक्कीचं लोन बीडचं धाराशिवामध्ये आलेलं आहे, भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. संतोष देशमुख असं प्रकरण धाराशिवामध्ये होऊ नये याच्यासाठी कुठंतरी ब्रेक लागावं आणि या पवनचक्कीच्या भ्रष्टाचाराला आळा घालावा, अशीच मागणी आता धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवाची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब अशा भ्रष्टाचाराकडे कशा पद्धतीने बघतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.